नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी मतदानाचा हक्क बजावून मतदारांना मतदान करण्याचे केले आवाहन. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी मतदान केंद्रास भेट देऊन मतदारांना मतदान करण्याचे केले आवाहन. तसेच महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांनी मतदान केंद्रावर भेट दिली. तसेच मतदारांचा इचलकरंजीमध्ये मतदान करण्यासाठी मतदारांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या.
विधानसभा मतदारसंघातील मतदारांना विनंती आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या मताचा मताधिकार सगळ्यांनी हक्काने करावं आणि लवकरात लवकर वोटिंग करावं ही विनंती. एक मिनिट.
इचलकरंजी शहरातील सर्व मतदारांना नम्रपूर्वक आवाहन करतो. सकाळपासून अत्यंत उत्साहानं मतदान त्या ठिकाणी होत आहे. हाच उत्साह आपल्या इचलकरंजी शहराच्या परिवर्तनासाठी, आपल्या महाराष्ट्राचं वैभव वाढवण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आपापल्या मतदान केंद्रावर उत्स्फूर्तपणाने मतदान करून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आणि आपल्या अधिकाराचा राजा बनवणं हे काम आपण करावं, एवढं या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.